आपली दुसरी कॅच योगेश हा सागर होणार लागलाय. तर या दादांकडून आम्ही बागडे घेतो इथून. सागर भाई काढलेली कडक कॅच. हो मोर हो हो घेते घेते आया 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 आया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असणार तो fishing चा असणार आहे. आज थोडं घाईत आहो आणि आम्ही आलो, सागर भाऊ आहेत, योगेश भाऊ आणि सुमित. आम्ही आलो आता मच्छी मार्केटमध्ये रेवदंड्याच्या. चला तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय मिळते ते. तर या दादांकडून आम्ही बागडे घेतो इथून. तर मित्रांनो, बागडे आहेत ते घेऊन झालेत. हे बघा, भरपूर बागडे आहेत. योगेश भाऊ आणि मी आलो होतो इथं आणि सागर भाऊ आणि सुमित हा बाहेर थांबलाय. तर गर्दी आहे, मोबाईल धरायला जमत नाही, तर आपण बाहेर गेल्याच्या नंतर बोलू का असेल ते. तर मित्रांनो, आता आम्ही स्पॉटच्या दिशेने चाललो. सागर भाऊ बिसलेरीचा बॉक्स घेऊन आहेत, सुमित शिट्ट्या वाजवत चाललाय, पुढे योगेश भाऊ आहेत आणि माझ्या हातात आहे <laughs> दहा किलो बागडा आणि बर्फ. योगेश भाऊ काय चाललेत, फक्त डबा घेतला हातात आणि चाललेत. हे बघा हात करतात. किनारा बघा, एक नंबर आहे हा. तर आता आपल्याला आशा आहे की चांगली मच्छी मिळाली पाहिजे, यासाठीच प्रयत्न असणार आहेत देवाच्या कृपेने. बघूया आपल्याला काय मिळते. चला तर आणखी आपल्याला स्पॉटला जाताना काय काय सामने करायला लागतात हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कारण असं ऐकण्यात आलं की हा स्पॉट भरपूर लांब आहे. इथून जवळजवळ आपल्याला अडीच ते तीन किलोमीटर चालत जायचं आहे. तर मित्रांनो, आत्ता जो सेटअप असणार आहे तो असणार आहे मिशेल फ्लूड आणि आपली रील आहे पेन परसूड हवी आणि आपली जॉबची लाईन आहे. त्याच्यानंतर याला जे स्नॅप लावणार आहे, स्नॅप आपल्याकडे आहेत अवेलेबल, दीडशेला पंचवीस येतात. हा बघतोय चिकटपट्टी बघतोय असली देते. हे तीन नंबरचे स्नॅप आहेत, ते वापरणार आहे. स्वेल आपल्याकडे नाही आहेत, स्वेल मी घेतो आता, एक एफ जी not मारतो, नाही तर मग स्वेल माझ्याकडे आहे दुसरा, तो लावतो. तर हे सगळ्यांनी आता कास्टिंग सुरू केलं आहे. सुमित गेलाय तिकडे आहे सागर भाऊ, योगेश भाऊ इकडं बेट खेळतात. तर मी पण आता सुरुवात करतोय, बघूया आपल्याला काय कॅचेस होतात ते. मी पण दोन सेटअप घेऊन आले, त्यातलं एक पायला लावतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात. पण कास्ट बघूया काय कॅच होते आपल्याला. अडकला पहिलाच, पण सुटेल असं वाटतंय. सुटला. एकवीस ग्रॅमचा झिगड मारतोय. आणि ते बघू शकता समोर एकदम जाली मारली, आम्हाला बघितल्यावरच जाली मारलेली आहे ती. त्याच्यामुळे मोठा कॅच काय होईल याची थोडीशी आशा कमी आहे. Long cast P G fishing. जिताडाच आहे, जिताडा आहे. लिप ग्रिपर काढून ठेव बॅगात ना, लिप ग्रिपर काढून ठेव, लिप ग्रिपर. खेचते बघ, खेचते बघ. पाचच्या खणात असेल बघ. गोबरा वाटत, गोबरा बघ. घे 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 घे, लिप ग्रिपर लाव, लिप ग्रिपर लाव. Yes, big catch, big catch.
अरे सटकलाय, पटकन धर.
Lip gripper लाव.
तर मित्रांनो, जबरदस्त कॅच आणि प्रवीणचा व्हिडिओ कॉल. तर मित्रांनो, देवाने आपली प्रार्थना खरोखर ऐकली आणि आपल्याला बघा एक चांगली कॅच झाले आणि मिशेल फ्लूट गॉडला भरपूर घासलं ही लाईन पण आपली दगडाला, तरी पण आलाय चांगली. बघा साईज बघा, खतरनाक साईज आहे. बघा कडक साईज. पो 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 पो. हा तिथं होता तो बोलतो, मला वाटलं बंगल्यावरच होतो बोलतो मी. हाय काय? यस मित्रांनो, आपली सेकंड कॅच, चांगली साईज कडक मध्ये. सुमित सुमितला पण लागली होती पण ती गेली. नाही हाय. हा हो हो, मग त्याला काढतो बाहेर थांब. आला आला, मोठा आहे मोठा आहे, बाजू बाजू. हाय हाय माझ्याकडे आहे. येईल येईल येईल, थांब लाटर सोबत घेतो याला. जा बाहेर चला. यस मित्रांनो, सेकंड कॅच, कडक साईज, जबरदस्त. pg fishing परत एकदा फॉर्म मध्ये. आपली दुसरी कॅच योगेश भाऊ पकडलाय. दाखवा जरा उचलून वरती, तुमचं थोबाड दाखवा, लपून घालवते. हा जबरदस्त.
सागर भाऊना पण एक जबरदस्त कॅच झालंय. लिप ग्रिपर कुठे ठेवलास? हे ठेवलास कुठं? हा भेटला भेटला. चल मी चाललो, चल तू व्हिडिओ कर. हे धर, हे धर कॅमेरा धर.
चालू केलास?
केलाय बघ.
चालू आहे ना?
हा, चालू आहे, राहू दे, चालू आहे.
बादशाच लागला.
कमॉन निकल.
दोन मिचल.
बसलाय? राहू दे, कुठं तो?
हा सुटला. आई आई गेला परेश.
कुठला? लाईन सोडली. बॅड लक. सागर भाऊंचं गेला.
अरे रे
भेटेल ना नेक्स्ट टाइम. चला. तर मित्रांनो बेकार झालं की सागर भाऊंचा मोठा पीस गेला. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच असेल. आम्ही पोताच्या तो दगडामध्ये घुसला आणि त्याच्यानंतर गेला. भरपूर वेळ होल्ड करून ठेवला होता सागर भाऊ, चांगली फाईट दिली होती त्याला, पण बॅड लक, त्यांचं नशीबच खराब. बघूया आता आणखी आपल्याला काय लागते ते, कारण आम्ही जिथे मासा काढला ना तो बोटवाला बघितला आणि तिथे लगेच जाली मारली, तर त्याच्यामुळे आम्हाला आता परत काय कॅचेस होतील ते बघूया काय होतात ते. तरी पण एक सागर होणार लागला होता जाल्याच्या पलीकडं, बघूया काय लागते आणखी. सागर भाऊना आणखी एक सुसाट स्ट्राईक झालंय आणि हुकअप केला त्याची, बघूया काढतात काय. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा आला, जवळ आला वाटतं, काढला. गोबरा आहे, बारीक साईज आहे जरा, पण चांगली आहे. दीड किलोची असेल, एक दीड किलो. पहिलं तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर मग मी fishing ला परत सुरुवात करतो. वाव, या जवळ. हा सागर भावना कॅच झालाय, दिसला. बरोबर तुम्हाला खायला पाहिजे. हा बघा, ओके, हा झालाय कॅच सागर भावना.
पकडा.
हम्म, घ्या सागर भाऊ.
बादशाह.
चालेल, हे बघा सागर भावना पण मस्त कॅच झालाय. त्याला कमॉन योगेश भाऊ, बसलाय काय? बसलाय तुम्ही? डायरेक्शन बदलाय तेवढं, डायरेक्शन बदला, लाईन वर धोका नाही तर.
निघाला. रॉड वरती धरू नको अजिबात. गेला गेला. तर मित्रांनो परत एकदा कमी नशीब, योगेश भाऊंचा सुटला. योगेश भाऊ कमान कमान योगेश भाऊ, एक नंबर काम आहे तुमचं, काढा तुम्ही. हा
व्हिडिओ शूटिंग करा.
मी शूटिंग करते, तुम्ही काढा पहिलं. योगेश भाऊ थांबा, अजिबात काय घालू करू. हा हा बसला उठल तो. निंबास निंबास
बिंदास नाही,
झाली साईक ना, थांबा. हा सोक हा गेला. योगेश भाऊंचं नशीब खराब आहे, मला वाटतं त्यांना जाताना नारळ देऊनच जावं लागेल. सुटला. आधारावर राहा चांगलं, पाय बी एक एक पाठी पुढे ठेवा, एक पाय पाठी पुढे ठेवा. नेते का थांबला, बोटवाला आलाय. चला तर मित्रांनो चांगलं गोबरं काढून झालं आणि आता नाश्ता करायला बसलो. नाश्ता आणले योगेश भाऊ चिवडा. सुमितने काय काढलं सुमित?
दिवाळी दिवाळी स्पेशल.
योगेश भाऊ कसं वाटलं, अनुभव काय वाटतंय? एक नंबर कडक ना?
एक नंबर.
घालवलो किती पीस सांगा जरा.
दोन गेले तोडून,
दोन लाईनी तोडून गेलं म्हणजे चांगलाच गेम झाला आज.
एक डायरेक्टच काढला. आता बोलू सगळं तुटलं तरी चालेल.
सगळं <laughs> कलास. निंबच निंबच नाही ना वापरलंय?
सोकोरो
सोकोरो, शिमानो सोकोरो. आणि रॉड कुठला आपला?
ओकोमो
ओकोमोचा रॉड आहे. सुमित आगलिस्टिक वापरते, पेन सारखंच आहे. आणि आपला मिशल आणि पेन परस्यूट आहे. स्नॅप तुम्हाला दाखवलं आपलं कसं मजबूत आहे ते, तुम्हाला रिझल्ट पण समजला स्नॅपचा. तर ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करू शकता.
लाईन.
लाईन सध्या आउट ऑफ स्टॉक आहे आपल्याकडे. ला, लाईन जॉबची होती. बघूया आपल्याला आणखी काय काय होतं ते. सागर भाऊ दम धरून आहेत तिकडे बघा, अजून ते कास्टिंग करतात, कारण सगळ्यात जास्त पीस हे सागर भाऊ घालवलेत. बघूया अजून काय लागते ते.
माझ्याकडून एकच गेला,
हा सुमितला एक झा झाला होता, एक गेला आणि नंतर मग लूरची टेल तुटल्याच्या नंतर त्याचा मूड गेला.
एकच गेला, एकच गेला.
ठीक आहे, आता बघूया, तुम्हाला खुश करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. योगेश भाऊ फॉर्म मध्ये, योगेश भाऊ फॉर्म मध्ये येतात. योगेश भाऊ दनादन स्ट्राईक होतात. एक आताच गेला, तर आता बघूया आणखी काय, किती मोठा आहे.
साईज तर मोठी वाटते. रॉडची टीप बघू शकता, हे बघा खतरनाक. आणि बरोबर त्याच दगडांची आहे तो. ओके हो, लिप ग्रिपर घ्या.
तो आला की त्याला काढणार मी बाहेर.
बघा आता दगडीवर आला, दगडीवर आलाय. लाईन तोडली, तोडली लाईन तोडली.
तोडताना
अहो होय, काय बोल, अजून वर पाहिजे, तुमचा कमरेवरच राहतंय. तर मित्रांनो डॉल्फिन दर्शन तुम्हाला दाखवतो. कुठे गेलं? हा हे बघ, हे बघ, कडक मध्ये बघा. ओहो ओहो, हे बघ जाम जवळ आहेत. आप आपल्या इथनं शंभर मीटर असते काय? बाद झालं. आव सागर भाऊन आणखी एक जबरदस्त कॅच होत आहे. झालाय, जवळ तर आलाय, बघूया. कडक गेम सागर भाऊंचा आहे. आला जवळ, आला जवळ आला. लाटात ना ना त्याला. वा वाव. हा हरण माते. हा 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 रॉड ठेवू का बाजूला? माझा रॉड मी जरा बाजूला ठेवते, भीती वाटते कारण लाटा येतात ना, पाणी जायची भीती वाटते. पुढं तिकट होते. आलोय मी, आलोय, टेन्शन घेऊ नका. थांबा, आलोय. थांबा थांबा.
अय्या अय्या
हा चांगला साईज आहे, साईज आहे, साईज जाते जाते.
अय्या, तिथे जा, तिथे जा. अहो, हे बघा, इथे गेला.
हो हो जाऊ दे, घेतो मी. वरती आला. हा बा बाबडू
तुझी घ्या.
घ्या, घेतलं.
अहो, जाऊन नको देव. त्या इकडे मी बाहेरच घेऊन जाते डायरेक्ट.
हा बघा आता नाही हलत तो. ह्यात नाडीत नाडीत हात घाला, नाडीत हात घाला, नाडीत हात घाला, नाडीत हात घाला, नाडीत. हा बघा.